रयत शिक्षण संस्थेच्या श्रीगोंदा येथील संकुलातील महादजी शिंदे विद्यालय आणि junior college of science, Maharaja Jivajirao Shinde महाविद्यालय, श्रीमंत राजमाता विजयाराजे शिंदे कन्या विद्यालय, महादजी शिंदे इंग्लिश मीडियम स्कूल या सर्व शाखांच्या विविध कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ नुकताच पार पडलाय. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्र पवार उपस्थित होते. यावेळी बोलताना पवार म्हणाले की महात्मा फुले यांनी इंग्लंडचा राजा पंचम जॉर्ज यांच्याकडे आरोपींना धरण खोदण्याची शिक्षा असली पाहिजे, तसेच नवीन संकरित वाण निर्माण केले पाहिजे आणि शेतीला जोडधंदा म्हणून संकरित गायी निर्माण केल्या पाहिजेत अशी मागणी केली होती. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी पाण्यासाठी राधानगरी धरण तर उद्योगनगरी उद्योगांसाठी उभी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मंत्री असताना जलसंपदा, रोजगार आणि वीजमंत्री म्हणून अत्यंत उत्कृष्ट उपक्रम राबवले. त्यातील भाक्रा नांगल धरण, बारमाही पाणी सुविधा आणि वीज निर्मिती आणि वितरण पॉवर ग्रीड निर्माण केले. कर्मवीर भाऊराव पाटील या तीनही महापुरुषांचे वारसदार म्हणून होते, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये आधुनिकता होती. आज रयत शिक्षण संस्थेनं कात टाकली आहे. भविष्याकडे नवीन दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, आधुनिकतेचा स्वीकार केला पाहिजे. समाजालाच नव्हे तर देशाला दिशा देण्याचं काम रयत शिक्षण संस्थेनं करावं अशी अपेक्षा पवारांनी व्यक्त केली.
आणि मी एकमेव संस्था अशी आहे की तिचा प्रचंड विस्तार झाला आणि हा जो विस्तार झाला तो महाराष्ट्राच्या सगळ्या भागामध्ये आहे. नगर जिल्हा या काळामध्ये नेहमीच अग्रभागी झाला. नगर जिल्ह्याच्या अनेकांनी रयत शिक्षण संस्थेच्या पाठीशी आपली सगळी शक्ती उभी केली. शंकरराव काळेंचा उल्लेख करावा लागेल, अनेकांची नावं घेता येईल. रावसाहेब शिंदेचा उल्लेख करावा लागेल. त्या सगळ्या लोकांनी नगर जिल्ह्याच्या सगळ्याच्या नगर जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा रयत शिक्षण संस्थेचा विस्तार करण्याच्यासाठी मोठं योगदान केलं. श्रीगोंदा आणि शिंदे परिसर त्यांचं एक वेगळं नातं. लहानजी शिंदे एक ऐतिहासिक अशा प्रकारचे शूर सेनानी की ज्यांनी आपली शक्ती आणि शौर्य सर्व देशाला दाखवलं. आणि आनंदाची गोष्ट आहे की लहानजी शिंदेच्या जर तुम्ही चरित्र वाचलं तर त्यांच्या काही कालखंड, थोडा कालखंड श्रीगोंदा तालुक्यामध्ये गेला, तिथेही त्यांचं वास्तव्य होतं. त्यांची या ठिकाणी शेतीवाडी होती, जमिनी होत्या.
आणि या इतर लोकांच्या जीवनात बदल करण्याच्यासाठी उद्युक्त कराव्या अशा प्रकारची भूमिका जयाजीराव शिंदेंनी केली आणि अशा प्रकारच्या अनेक शाखा या ठिकाणी काढायला त्यांची मदत झाली. त्यापैकी आज या शाखेमध्ये आपण या ठिकाणी एकत्रित काढलेले आहोत. आणि आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे की रयत शिक्षण संस्था आहे की या संस्थेचे संस्थापक त्या सगळ्यांचे संबंध अशा द्रष्ट्या नेत्यांच्याशी होते आणि या द्रष्ट्यांच्या नेत्यांच्याकडून हा आधुनिकतेचा विचार घेऊन तो विचार खेड्यापाड्याच्या मुला मुलींच्याकडे पोहोचवला पाहिजे, ही भूमिका कर्मवीरांनी आयुष्यामध्ये घेतली आणि मला आनंद आहे. आज तोच विचार करून कर्मवीरांच्या या संस्थेमध्ये हजारो रयत सेवक आणि हजारो रयत प्रेमी त्यांच्या मदतीनं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी काम चालू आहे. हेच काम असंच आपण पुढे नेऊया. श्रीगोंदा तालुका या कामात सतत संस्थेच्या पाठीशी राहिला, इथली जनता पाठीशी राहिली. या सगळ्याचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्या वास्तूचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन सेवानिवृत्त अधिकारी चंद्रकांत दळवी यांनी रयत शिक्षण संस्था आधुनिकतेचा स्वीकार करत आहे. येत्या 2 महिन्यामध्ये प्रत्येक शाखा इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्डने सुसज्ज होईल. खऱ्या अर्थानं आधुनिक शिक्षण देण्याचं कार्य रयतच्या माध्यमातून चालू आहे. येणाऱ्या काळात जेईई, नीटसारख्या परीक्षांसाठी आदर्श मार्गदर्शन केलं जाणार असल्याचं प्रतिपादन केलं. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात रयत शिक्षण संस्थेच्या श्रीगोंदा तालुक्यातल्या विविध शाखांच्या प्रगतीचा आढावा जनरल बॉडीचे सदस्य बाबासाहेब भोस यांनी घेतला. याप्रसंगी मंचावर रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट भागीरथ शिंदे, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य मीनाताई जगधाणे, राहुल जगताप, राजेंद्र फाळके, आमदार बबनराव पाचपुते, राजेंद्र नागवडे, अण्णासाहेब शेलार, घनश्याम शेलार, मनोहर पोटे, टिळक भोस तसेच श्रीगोंदा तालुक्यातील विविध पक्षातील कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर महादेव जरे यांनी केले. सूत्रसंचालन मंजुश्री धीवर, प्राध्यापक शरद साळवे आणि प्राध्यापक शहाजी मखरे यांनी केले. कार्यक्रमासाठी महादजी शिंदे विद्यालयाचे मुख्याध्यापक दिलीप भुजबळ, कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गीता चौधरी यांनी परिश्रम घेतले. रयतच्या तीनही संकुलातील सर्व सेवक, प्राध्यापक वृंद, विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.